आमदार अपात्रतेच्या निर्णयावरून आता संजय राऊत यांनी जोरदार हल्लाबोल केलेला दिसत आहे. त्यांनी म्हटलं आहे की चोरांना चोर नाही म्हणायचं तर काय हरिश्चंद्र बोलायचं का? हरामखोरांना हरिश्चंद्र बोलायची महाराष्ट्रात पद्धत नाही. आम्ही हरिश्चंद्राचे आणि रामाचे भक्त आहोत, आम्ही सत्यवचनी आहोत आणि चोराला चोर आणि ढोंगी म्हणायची ताकद या महाराष्ट्रात नक्कीच आहे, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
प्रकल्पांचं ते लोकार्पण करणार म्हणजे तिघा सेशनचा जो मुद्दा राजन विचारे आणि आदित्य ठाकरेंनी उचललेला.
बरं, निवडणुका आहेत ना, निवडणुका आल्या त्याचा अर्थ मला कळलं की ते काळाराम मंदिरात चालले काय, बरोबर ना? मी असं ऐकतोय की नरेंद्र मोदी काळाराम मंदिरात चाललेले आहेत. जिथे शिवसेना जाते तिकडे ते जात आहेत. काळाराम मंदिराचा योजना ही शिवसेनेने आखली होती, पण भारतीय जनता पक्षानं तिथे आता नरेंद्र मोदी यांना न्यायचं ठरवलं आहे. मणिपूरला एक राम मंदिर आहे, तिथे शिवसेना जाणार आहे. मणिपूरला एक राम मंदिर आहे, शिवसेना तिथेही जाऊन आरती करणार आहे. हिंमत असेल तर प्रधानमंत्र्यांनी मणिपूरच्या राम मंदिरात यावं.